नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी आपला हरिभाऊ गवते आपणा सर्वांचे या चॅनलवरती स्वागत करत आहे. मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून आपल्या ह्या चॅनलवरती व्हिडिओ आलेला नाही आहे आणि आजचा व्हिडिओ खास इम्पॉर्टंट आहे. म्हणजेच की आज आपण सांगणार आहोत की मागेल त्याला सोलर पंप योजना, या योजनेअंतर्गत ज्यांनी ज्यांनी अर्ज भरले होते, ज्यांनी पेमेंट केलं आहे, ज्यांनी कंपन्या निवडल्या आहेत, तर त्यांना पंप कधी मिळणार आहे याची डिटेल मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तसं तर अनेक जणांनी एक महिना अगोदर पेमेंट केलेला आहे, एक महिना अगोदर कंपनी निवड केलेली आहे, तरी देखील त्यांचा काहीतरी त्रुटीमध्ये प्रॉब्लेम येत आहे किंवा अनेक प्रकारचे प्रश्न आहेत त्यांचे, तर त्यांचे उत्तर मी आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. काल एका शेतकऱ्याचा मला फोन आला होता की त्यांनी मला विचारलं की सर, आम्ही पेमेंट केलं आहे, पेमेंट केल्यानंतर सर्वे देखील केला आहे, सर्वे केल्यानंतर एक महिना देखील झालेला आहे, आणखीन देखील आम्हाला पंप मिळाला नाही, तर काय करायचं? सर्वप्रथम तुम्ही जाणून घ्या की याची प्रोसेस काय असते. मित्रांनो, जर आपला सोलर पंपाचं आपण पेमेंट केलं, पेमेंट केल्यानंतर कंपनी निवडली, कंपनी निवडल्यानंतर आपल्याला जे सर्वे असतो तो सर्वे करायचा असतो. आता तुम्ही म्हणाल की बार बार हाच प्रश्न का सांगितला जाते, हाच उत्तर का सांगितलं जाते, तर शेतकरी बंधूंनो तुम्हाला हेच प्रश्न आणि हेच उत्तर मिळणार आहेत, त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काही मिळणार नाही. आणि जर तुम्हाला लवकर पंप मिळवायचा असेल तर त्याला एक व्यतिरिक्त अडचण येते, तर ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर शेतकरी बंधूंनो, तुम्हाला देखील लवकर पंप मिळवायचा असेल तर तुम्ही काय करा, तिथं आपल्या वेबसाईटवरती जाऊन एकदा चेक करू शकता की तुमचा अर्ज मंजूर झाला आहे की नाही, आणि झाला असेल तर तुम्ही कंपनी निवडा. कंपनी निवडल्यानंतर सर्वे करा. सर्वे झाल्यानंतर तुमची सर्व प्रोसेस झालेली असेल तर आता काही चिंता करू नका, तुम्ही डायरेक्टली ज्या कंपनीची निवड केली त्या कंपनीशी कॉन्टॅक्ट करू शकता की आपला पंप कधी येणार आहे, आणि त्यांच्याकडे सर्व डिटेल असू शकते. कारण की आपला जो पंपाची आपण निवड करतो, ज्या कंपनीची निवड करतो त्यांच्याकडे सर्व प्रोसेस असते आणि ते कधी येणार काय ती सर्व डिटेल तुम्हाला सांगतील. तर अशा प्रकारे तुम्ही चेकआउट करू शकता. या व्यतिरिक्त तुम्हाला काय अडचण येत असतील तर नक्कीच मला कमेंट करा, मी त्याचं उत्तर तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊन येईल. तर धन्यवाद.